विधानसभेच्या निकालाच्या संदर्भाने काही चर्चा आ, आज होणार आहे त्यामुळे त्या चर्चेमध्ये सहभागी झाल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं हे थोडंसं

आ, या निकालांचा आढावा घेत आहेत आणि तो आढावा खोलवर घेतल्याशिवाय त्याच्यावर टिप्पणी करणं हे योग्य होणार नाही निकाल धक्कादायक आहेत अनेक ठिकाणाहून तक्रारी येत आहेत महाराष्ट्रातच नाही तर देशभरात याची चर्चा होते म्हणजे देशभरात असं वाटत होतं की महाविकास आघाडी यावेळेला सत्तेवर येईल पण तसं झालं नाही आणि या, या निकालांमध्ये अनेकांनी या ठिकाणी वर सुद्धा शंका व्यक्त केलेली आहे काँग्रेसनं तर देश पातळीवर याची नोंद खूप गांभीर्याने घेतली आहे काँग्रेसची बैठक सुद्धा मला असं वाटतं एक दोन दिवसामध्ये आहे संशय संशय आहे संशय आहे पण त्याच्या खोलात गेल्याशिवाय त्याच्यावर बोलणं मी टाळेन कारण खूप तक्रारी आहेत त्या तक्रारीची शहानिशा आपण केली पाहिजे आणि शेवटी ईव्हीएम बद्दल आता सत्ताधारीच बोलू शकतात सोळा आमदारांचं प्रतिनिधित्व करायला आवडेल का मला असं वाटतं की आ, आ, ही वैचारिक लढाई आहे आता आकडेवारी ही जरी महत्वाची असली तरी मला पहिल्यांदा पक्षामध्ये आम्ही याचं अवलोकन करून त्याच्यावर विचार विनिमय करून पुढची दिशा अशोकराव चव्हाण म्हणतात की मला ज्यांनी ज्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला ते विधानसभेच्या निवडणुकीत संपलेले आहेत तुमचं देखील नाव घेतलं तुमच्या बंधूंचं नाव देखील त्यांनी घेतलं मला असं वाटतं की त्यांच्या विचारांची मला कीव येते कारण आम्ही आमच्या पक्षाच्या प्रचारासाठी तिथे गेलो होतो आता तैंस जर मेल कि कांग्रेस प्रचार कांग्रेस मग लोकशाही पर विश्वास है विश्वा का नहीं हा खरा मुद्दा है मैं सहमत हूँ क्योंकि बहुत लोगों ने यह मुद्दा उठाया है और सिर्फ कांग्रेस पार्टी ये मुद्दा नहीं उठा रही हर पार्टी इस पर यह मुद्दा उठा रही है और इस पर आम आदमी भी

मला असं वाटतं की याच्यावर आज टिप्पणी करणं योग्य नाहीये कोणत्या संदर्भाने ती मतं व्यक्त झालेली आहेत याची कल्पना मला नाही आहे आज आम्ही बसतोय आज आमचे नेते एकत्र येत आहेत चर्चा होते अशा अनेक बैठका होतील एका बैठकीमध्ये याचं काही सार निघेल अशी परिस्थिती नाही अनेक बैठका होतील आणि याच्यानंतर आम्ही थँक्यू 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 हो बॅलेटवर निवडणुका झाल्याच पाहिजे पडशील